महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
गडबड करू नका. हात हात घ्या, हात पाठीमागे घ्या.
बरं झालं मी आज जिल्हा अध्यक्षांनी फोन केला, मी तुम्ही होय.
अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्याध्यक्षा संसद सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, जयंतराव पाटील साहेब, जितेंद्रजी आव्हाड, रोहितदादा पवार आणि बाकी या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य प्रवक्तापदी माझी निवड केलेली आहे, त्याबद्दल सगळ्या वरिष्ठांचे जाहीर आभार. या मिळालेल्या प्रवक्ता पदाचा वापर करून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. महायुतीचं सरकार हे जे सगळ्याला आज त्रस्त करून सोडलेले, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, गरिबाला, अल्पसंख्याला, दलितांना, या महायुती सरकारला वेगवेगळ्या प्रश्नावर जाब विचारला जाईल. सर्वसामान्य प्रश्नांचा आवाज म्हणून मी काम करेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करेल.
मार्गदर्शक काम करण्याचं ते करतात.
तुमच्या मुलुक मैदानी तो
त्यांच्याच माध्यमातून आता आपल्या पक्षाची सेवा देखील केली जाणार आहे. अधिक वेळ न घालवता मी डॉक्टर भीमरावजी हत्तीअंबरे साहेब यांना विनंती करो की त्यांनी प्रवक्तापदी निवड झाल्यानंतर त्यांचा जो सत्कार झालेला आहे आणि पत्रकार बंधू आलेले आहेत त्यांना संबोधित करावं.
कोणाला बेघर करा आणि याला जबाबदार 100% इथले आपले लोकप्रतिनिधी. हे मला तर आता असं म्हणायचं की आता आपण सगळे प्रवक्ते होऊया, सगळे फेसबुक व्हॉट्सअप चालू आहे यांच्या विरोधात. हे तर टीव्ही चॅनलवर किंवा पेपरला हे ते यांच्या पद्धतीने करतील, पण आपण सुद्धा जनजागृती करणं गरजेचं आहे. उलट या महाराष्ट्राची वरमाईत तशी आहे, हे सगळं वराडत असेल. यांना महानगरपालिकेच्या 7-8 वर्ष का निवडणुका घेतल्या नाही? कारण यांनाच खाल्लं होतं. नगरसेवक हे, महापौर हे, स्टँडिंग कमिटी चेअरमन हे, म्हणून यांनी महानगरपालिकेचे इलेक्शन घेतलं नाही. जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन का घेतलं नाही? हे यांचे आमदार आहे, हे सभापती, हेच बांधकाम सभापती, हेच आरोग्य खाते सभापती, हेच जिल्हा परिषदचे अध्यक्ष, नगरपालिकेचे अध्यक्ष हेच, नगरपालिकेचे स्टँडिंग कमिटी हेच. या यांना उलट हे नालायक गव्हर्नमेंट आहे, हे नालायक विचारानं आलेलं गव्हर्नमेंट आहे. हे आता राहुल गांधींनी सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी आता अगदी लोकांसमोर आणून दिलेलं आहे. हे चोरीनं आलेलं गव्हर्नमेंट आहे, हे चोट्टे लोक आहेत आणि त्यांना माहिती आहे आम्ही चोट्टे म्हणून.
म्हणायचं असेल, आपलं राज्य सुरळीत करण्याचं असेल, गोरगरिबाचं, दीन दलिताचं, सर्वांचं राज्य या राज्यावर पुन्हा सगळ्यांचा हक्क अधिकार ठेवायचा असेल तर आपल्याला आपले लोकप्रतिनिधी निवडून आणणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आपल्या आपल्या गल्लीपासून काम करायचं. आम्ही आमच्या गावाच्या शेवटच्या वार्डापासून काम करणार. तुम्ही महानगरपालिका, नगरपालिकेला आपल्या आपल्या वार्डापासून काम करा आणि याला अशा पद्धतीने चपराक लावा, मतदानाच्या पद्धतीने चपराक लावा, नियमाना संविधानाच्या नुसार चपराक लावा. यांना तसं त्यांना पूर्ण कमराचं काढलं, डोक्याला बांधलं, लाज वाटाना. यानं काय केलं, यांना पहिलं असं होतं, एखादं कोणी बोललो तर यांना लाज वाटायची. गव्हर्नमेंट मध्ये कोणावर आरोप झाला तर लगेच राजीनामा द्यायचा, बाजू व्हायचं. त्या त्या मंत्र्याला, त्या मुख्यमंत्र्याला लाज वाटायची की आता तुझ्यामुळे आपली लाज गेली. यांना लाजच राहिली नाही. म्हणून आता यांची लाज आपल्याला पूर्णपणे याला नांगरट फिरून जरा मुंडक्यावर पाडायचं असेल तर आपले लोकप्रतिनिधी निवडून आणणे गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही इथं बसलेले, माझं असं मत आहे, प्रत्येकानं एक एक आज या ठिकाणी शपथ घ्यावी, मी माझ्या वार्डातला नगरसेवक निवडून आणि मी म्हणून माझा जिल्हा परिषद, मी आता एक नेतृत्व केलं करतोय पैठण मतदारसंघाचं, मी तुम्हाला गावी देतो की 100% पंचायत समिती, मी माझी पंचायत समिती निवडून आणली. ते झाले, दारूवाले झाले, 50 तुकडा झाल्या. पण जरी दारूवाले झाले, पैशाचा जरी महापूर लावला तरी आपली भूमिका लोकांना चांगल्या पद्धतीने समजून सांगा. फुले आंबेडकरांचा विचार सगळ्यांना चांगल्या पद्धतीने समजून सांगा आणि विचारांना निवडणूक जिंका. हीच मी या प्रसंगी आज हत्तीअंबीरे साहेब यांच्या सत्कारानिमित्त आपल्याला नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी आपले सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलं. असंच आपण सगळे मिळून चांगलं काम करूया ही आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि हत्तीअंबीरे साहेब, आपला आवाज, मराठवाड्याचा आवाज, महाराष्ट्राचा आवाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आवाज निश्चितपणे या देशभर घुमणार जाईल. ही जबाबदारी निश्चित चांगल्या पद्धतीने पार पाडल्या जाईल, याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
हा राष्ट्रध्वज आपण कधीच त्याचा सन्मान करत आलेलो आहे आणि याचा कधीही अपमान होऊ दिला नाही. या भारतीय जनता पक्ष त्या सरकारने त्या तिरंग्याचा सुद्धा अपमान केला. त्यांना या देशाचा राष्ट्रीय ध्वज बदलायचा आहे, लक्षात घ्या तुम्ही, आम्ही समजलं पाहिजे. त्यांना संविधान तर बदलायचंच आहे, पण तुम्ही आम्ही त्यांच्या बापालाही बदलू देणार नाही, पण त्यांना तिरंगा ध्वज सुद्धा राज्याचा बदलायचा आहे. याच्यासाठी तुमचा आपला जो संघर्ष आहे, त्यांनी पाहिला असेल की जेव्हा मला वाटतं मागं तो आजार आला होता तेव्हा ते काहीतरी काय कोरोनाच्या काळात थाली नाद करायला लावला लोकांना, काय थाळ्यात वाजवा गल्लीतच्या. नंतर आता ध्वजारोहण करायचं तर 26 जानेवारी याला तुम्ही आपापल्या प्रत्येकाने हर घर तिरंगा, आपल्या घरात तिरंगा लावा.
अहो, तुम्ही आपण सामान्य जनता एवढी सुज्ञ नाही आहे, परंतु प्रत्येकाने आपल्या घरात झेंडे लावलेत. अरे झेंडे लावल्यानंतर ते झेंडे तो कोणी उतारलाच नाही झेंडा खाली. हवा आली, वाऱ्यानं झेंडे उडाले, गल्लीत पडाले, कुठं कोणत्या पायाखाली आले, कुठं कचऱ्यावरती गेलेत, कुठं गेलेत. हा या सरकारला काही लाच या गोष्टीची? मुद्दा म्हणून हा झेंडा त्यांना स्वस्त करायचा, त्याची किंमत ठेवायची नाही, याचा त्याच्या मागचा हेतूच असा आहे. परंतु या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. हे पक्ष आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते याच्यातनं आवाज उठवून हे सगळ्या गोष्टी त्यांच्या हाणून पाडू. संविधानानेच हे भारत देश चालला पाहिजे, राज्य चाललं पाहिजे आणि या तिरंग्याच्या ध्वजाखालीच आम्ही एकत्र राहू, सर्व जाती धर्म एकत्र राहून काम करू, हेच खुणगाठ बांधून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो. आणि अशाच पद्धतीने काम करणाऱ्या एका चांगल्या नेत्याला, चांगल्या पदाधिकाऱ्याला आज पक्षाने चांगली संधी प्रवक्ता म्हणून दिली. मला असं वाटतं की आमचे 2-3 जिल्हापुरतं आपण थोडं 2 मिनिटं राष्ट्रवादी भवनला या आणि इथं आलं की आम्ही छोटासा तुमचा सत्कार या ठिकाणी करू. आणि त्या निमित्ताने आपले काही पत्रकार मंडळी सहकारी, मला पत्रकार ते म्हणजे पत्रकार परिषद आपल्या घ्यायची नाही म्हणून आम्ही ठरलेलं म्हणजे सहज चर्चा, चहा पाणी घेऊ, चर्चा करू, गप्पा मारू आणि याच्यातनं आपण मैत्रीच्या रूपाने एकाचा हातात हात धरून पुढे जाऊया, एवढाच संदेश या बैठकीतून घ्यायचा आणि निश्चितपणाने पक्षाला याचा मोठा फायदा होईल याची आम्हाला आशा आहे. आणि निश्चितपणाने त्यांच्यावर टाकलेला विश्वास सार्थपणे ते पूर्ण करतील एवढा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. पुन्हा त्यांनी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला आणि या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही या ठिकाणी मनापासून मी व्यक्तिशः आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.